अगं तू इकडे ये की, इकडे तू लवकर, कॅमेरा चालू केला मी. अगं तू तिथं आल्या ठोक्यातच पाडीन तुला.
करते. हो, तुमचं तुम्ही तिकडे व्हिडिओ बनवा नाही तर राहू द्या मला.
व्हिडिओ बनव नाही तर इकडे युट्यूब फॅमिलीला तरी कळू दे. इकडे की तू
तुमचं तुम्ही बघा, मला उरकू द्या माझं.
प्रियंका, तुला सांगितलं कळतंय का?
काय काय करायचंय?
इकडे काय करायचं म्हणजे इकडे तुला ताईने किती वेळा कॉल केला काल देवदेवाला? इकडे मला सांग की.
पोरीचं फक्त मला उरकायचं पडलं, तुमचं काय मग ते झालं ते झालं.
ही झालं ती झालं. ए आहे तू इथं कॅमेरा सांग, जे तू पण तिचीच बाजू नको घेऊन बोलू. इथं इथं
इकडे प्रियंका, इकडे इकडे प्रियंका, इकडे गडीभर राहू दे ती इकडे.
हा इथं का मग त्यांना बड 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 तिचीच बाजू. मी सांगतोय काय, तू बोलती काय, ऐकते काय, कळू दे माझ्या युट्यूब फॅमिलीला तर. हा आता कॅमेरा काढला चालू या. हे बघितलं का? हे बघ, हे बघ, ही सेकंड पडत्या, चेष्टा करत नाही.
प्रियंका इकडे गडीभर राहू दे, बंद कर, बंद कर, राहू दे.
सेकंड पडत्यात, चेष्टा नाही. समधी बघते ती, ऑल फॅमिली बघती माझी. तुझं म्हणणं काय आहे ती समधी ऐकते ती. ही बघितलं का? चेष्टा करत नाही मी, समज दाखवत असतो, काय पण बोलतो. हा सांग, तिचीच बाजू तू घेती या.
मी कशाला तिची बाजू घेते?
मग कोण आहे मग आता माझ्या धरणं काय लावलं भजन? तिचीच बाजू घेते.
अय ती का टाकून देते?
तुला तिन्ही लेकरं सारखीच ना.
मग मी कुठं काय म्हणते, हाय की मला तिन्ही लेकर सारखे ते.
हा मग
मग आणि तुझं तुझं मन काय सांग.
कधी कधी मी काय म्हणतो हो, हे बघा खिळी करायची म्हणल्यावर मला पण येते बरं का, पण मी कसं आपलं मर्जीने गप बसतो, जाऊ द्या म्हणतो, कुठं जाऊ द्या, कुठं लक्ष द्यावं आपल्या लेकरा बाळाकडे, म्हणून मी काही करत नाही.
हा हा हा
आम्हाला पण येतं, आम्हाला पण येतं समजा, कळलं का?
हा हा
खिळी करायची म्हणल्यावर
मग झालं काय नक्की सांग की, मला कळू दे तर.
झालं काय म्हणजे मग काय तुला सांगतो आता एवढं भाषण काय होतं चालू माझ्या.
पण काय झालं सांग की, मला कळलं नाही.
आ
मला तुमचं काय माहिती नाही, तिघा बहीण भावंडाचं मला काय माहिती काय ते.
तिने फक्त ओके एकदा कॉल केला, काय म्हणली, बावड्या देव देव हाय येचीन का?
हं, हं,
मी म्हणलं अगं पोर आजार येते म्हणलं, तर म्हणलं मला काय जमायचं नाही.
हं.
झालं एवढं. मग पोरं नीट झाली असते किंवा अजून आजारी असते, तिथून मला कॉल केला का ग?
अरे नसन तिच्या ध्यानात विसरले असन, नसन केला फोन, नसन सांगितलं, एवढं काय म्हणावं घ्यायचंय तो.
मग तिकडं खाली फोन करायला चार चार दहा दहा वेळा तिचा कॉल चालू असतो, तेव्हा तिला आठवतं, मला नाही कळत.
अरे त्याला एकदा फोन केला तर ती जात ती जातो, तुला चार बार फोन केला तू जात नाही, त्यामुळे एकदाच केला असेल तिने.
इकडं बघ, माहित आहे मला, कळतं चार वेळा करते का दहा वेळा करते ती. प्रियंका तुला किती वेळा कॉल केला ग तिने ताईने? ऐ होय ग,
काय?
अगं काय रगील दोड काय का ग तू इथं? मी कॅमेरा चालू केला बोलवतोय.
अरे प्रियंका इकडे बाई, एकदाच मिठव ह्याचं काय आहे ते.
आ का मटण भेटत नाही का मला?
इकडे इकडे पुन्हा तुझं चालू कर, काय करायचं ते. गोल लागतंय,
बोलवण्याची पद्धत असते. इकडं बघा आम्हाला पण, मी पण इकडं बघ, अजून पण लय दिवस जायच्यात पुढं, मी पण बोलवण, पण एकदाच असतंय.
गोल लागतंय का? हम्म, हम्म. तू बी एकदाच बोल, परत बोलू नको.
माणूस लागा बरं आजारी असल्या मित्रांनो आपण काय म्हणतो, एकदाच विचारतो ना की बाबा एकदा विचारतो बरं आहे का तुला, आणि पुढल्या वेळेला गाठ पडल्यावर विचारतोच ना की बाबा आयला आता बरं वाटतंय का, अजून डबल विचारतो काय एक हां मी गेल्या वेळी विचारलं होतं की तुला बरं आहे का, मग बाकीचं मग काय थिरदेव काय आहे ना मला काय कराय, विचारणं आपलं काम. अंगावचं वज म्हणून नका रे तुम्ही करू, तुमच्या पाया पडतो मी, तुमच्या पाया पडतो. हा अंगावचं वज तुम्ही कमी करण्यासाठी नका मला बोलू, तुम्ही हिथून बोला, हिथून मनापासून बोला, हिथून आतून. तरी सोमा दादा तुमच्यासाठी आहे आणि भाऊ आहे बहिणीसाठी समध्यांसाठी मी, पण तुम्ही वरच्या मनात सोमाला परत तुम्हाला कारणच झालं. हा बावड्याला बोलवलं होतं की मी कॉल केलता की देव देवा देव देवाला याचान का.
लायटर कुठं लपवला तुम्ही? लायटर इथं आणून का फेकला?
हा
इथंच आणला.
दिगा अजून अंड असलं तर
ए, तुला ताईने किती वेळा कॉल केलता का?
केलता एकदा.
एकदा परत केला का?
नाही.
मग ही काम कोणाचं आहे का?
खाते का ते?
तुम्ही जेवाय आल्या माझ्या दारात, ए आहे
कुणी आणलं लायटर?
हा
कुणी आणलं?
जेवाय आल्या कोण माझ्या दारात,
कुणी तू आणला?
हा
मी तू त्याला
हा.
जेवाय म्हणलं ती येणार आहे का? नाही येणार, कारण की लाज का जेवा जेवा म्हणणार.
खाते का
अरे पण ते बुकेजलेलं असलं, त्याला खायचंच असलं तर आपलं दोन तीन वेळा काम, अहो जेवा दोन घास काय राव माझ्यासाठी तुम्ही दोन घास खाऊ शकत नाही, या बसा. काम आहे आपलं बोलणं, माणसाचं काम असतं की बाबा हा जेवा ठीक आहे दमान जेवा. पाहुणा रावळा माझ्या दारात कोण आलं थांबला आणि मी त्याला म्हणू का जेवणार आहे का पाहुणं, जेवणार आहे का, आणि जेवाय बसा ताट केलंय, ह्यात फरक आहे या.
मग तुझं मन काय, ताईने मला सारखंच फोन करायचा, सारखंच बोलायचं, सारखंच फोन करायचं, सारखंच बोलायचं.
मग नाही नाही मी अगं व्हिडिओ सुद्धा बनवायचा नव्हता मला, व्हिडिओ सुद्धा बनवायची काहीच गरज नव्हती. विषय त्याने व्हिडिओ काल काय केला, काय ब काय बनवला,
काय मला काय माहिती काय केलं, मी बघितलंच नाही तर मी काय सांगू तुला.
मी लका सकाळी व्हिडिओ बघितलाय ती, मला विषय पण नव्हता माझा की बाबा तायबद्दल काय, जाऊ दे म्हणलं केलाय देव देव गेलाय ना तुम्ही समजी तिकडं
हं.
राधू उठ बाळा.
खाली, तर विषय काय नाही. काल यूट्यूब फॅमिलीने विचारलं सोमादादाला का बोललं नाही, प्रत्येक गोष्ट विचारते माझी यूट्यूब फॅमिली हक्काने विचारते, सोमादादाला का सोडून तुम्ही असं करता, खाता पिता का, त्याला मानधान देत नाही. अरे मला मानधान नकोय, माझ्या यूट्यूब फॅमिली सांगतो, कमी कमी आतल्या मनापासून तुम्ही मला विचारा बास, तिथं सुखी समाधान आहे. का तुमचं अंगावचं ओझं खाली टाकण्यासाठी तुम्ही म्हणता का बावड्या देव देव आहे आणि इचिन कर, मग मी म्हणायचं अगं ताय पोर आजारी ती नाही जमायचं झालं, पुन्हा कुणी आयुष्यभर विचारू द्या सोमाला देव देव, त्याची पोर आजारी होतीन त्याला केलताय कोणा आणि विचारा की तोंडाव, ही नको आहे बरं का मला, ही नकोय. मी पण दिवाळीला एकदाच बोलवीन ताय दिवाळी बरं का पुढल्या वर्षी इचिन का बास, परत म्हणू नको दिवाळीला का बोलवलं नाही. मी विचारलं होतं गेल्या वर्षी दिवाळीला इचिन का म्हणून, तू म्हणली होती बघू, असं नको या.
मग आता तुझं काय म्हण आहे?
तिने काय व्हिडिओ बनवला, काय बनवला की बाबा ताय ए प्रियंका हो ग इकडे दाखवायला व्हिडिओ.
काय बनवलं तिने? मला दाखव हिडो काय बनवला तिने.
तिथं म्हणते की युट्यूब फॅमिलीला समजूत काढते त्यांची. बावड्याला मी बोलवलं होतं देवदेवाला, देवदेवाला बावड्याला बोलवलं होतं. बावड्याची बावड्या म्हणला की नको ताई आणि तू कर आणि देवदेव व्यवस्थित करा आणि माझी पोरं आजारी ती मला काय टाइम नाही, ही सांगते त्यांना. पण म्हणते का मी दोन दिवस अगोदर बावड्याला फोन केला तर तेव्हा पोरं आजारी होती का?
थांब की.
माझी पोरं कायमची आजारी होती का? दोन दिवसांनी नीट झाले. तिचं काम आहे या की बावड्या आम्ही देवदेवाला बघ करत असला ऍडजस्ट, ऍडजस्टमेंट ही लय महत्वाचं जीवनातलं की बावड्या तू ये, तुला यायलाच लागतंय. बहादरा तुम्हाला सांगतो प्रियंकाला आईला दवाखान्यात बसून मी जातोय. अरे पण तुमच्या तोंडून येतंय का? आलाच पाहिजेत, येतो का? आणि येच ह्याच फरक आहे. तुझं मला जमत नाही, कळलं का?
चुकलं असन तिच्याकडून, काय एवढं मनावर लागून घेतो या.
हो, तुझं माझ्या धरणं तिचं ऐकतो, तुला का नाही काय झालंय माहिती का?
नाही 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 तिच्याकडून चुकलं असन, काय एवढं मनावर घ्यायचं, बहीण आहे ती.
ज्या ज्या कळ वाजतं नाणं त्याचंच वाजतं गाणं, अशी काम आहेत. कळतं युट्यूब फॅमिली अडाणी नाही.
अरे अरे आईला सगळी लेकर सारखीच असते ती, नाना असो ना तर नसो. आई काय नाणं मागत नाही कुणाला, तिघाला बी, तिला बी तुला बी त्याला बी.
मग तिचं काम आहे की बावड्या सकाळ सकाळ बोकड कापलंय, तुला यायलाच लागतंय, देव देव आहे तू मला कारण बाकी काय सांगलो, पोर आजारानं प्रियंकाला ऍडजस्टमेंट करायला लाव, पण तू ये बावड्या. ही अंतकरणापासून इथून इथून बोलणं झालं, हस नको लागा तू, इथून झालं बोलणं का आम्हाला पण येतात खेळ.
बरं तिने नसन बोलवलं तिला खवा ती मी का गं ताई म्हणे बोलवलं एकदाच म्हणून बसली, कुणाला म्हणून नाही.
ए नको ए जबरदस्तीने आपल्याला कोणावर अधिकार नको, जबरदस्तीने मला
कसा मांडवा तोंडी बोलतोय, असं बी नको तसं बी नको.
जबरदस्ती नकोय करायचं म्हणल्यावर माणूस आतून करत, म्हणत नाही की बाबा ए तू आजारी तुला सफरचंद घेऊन बघा येऊ का. अरे मनाने उशाला दोन तीन किलो सफरचंद ठेवलं पाहिजे तर कच्च डोळे उघडल्यावर दिसला पाहिजे की उशाला दहा एक जण येऊन बसल्यात पाहुणं राहून, त्याला अंतकरण म्हणतात.
हम्म. हम्म.
कॉलवर म्हणत नाही येऊ का कुठला दवाखाना हुकलन चुकलन लोकेशन पाठवण येईन, तसलं पागुळपणा मला नको बरं का, मला नको.
हम्म.
भाऊ असो बहीण असो नाही तर कोणी असो मला नकोय, ते नकोय मला.
तुझ्यासारखे सगळे ताईट माणसं कुठली आणायची?
टाईट माणसं टाईट माणसं टाईट नाही रे, तुम्ही सेफ्टी उपाय टाकता म्हणून ती पिसळतंय, बाकी काय नाही.
हा तू ताईट आहे. नाही ना तू ताईट आहे, तुझ्यासारखी एवढी माणसं कशाला ताईट आणायची?
बरं मी काय विषय काय लावतो मी थांब, मी काय बोललो होतो का काहीतरी? तिने व्हिडिओ काय बनवला की बावड्याला मी कॉल केलता, बावड्या म्हणला की मला देवदेवाला यायला जमणार नाही, पोर आजारी ती, ही कारण सांगते. पण म्हणते का मी तीन दिवस अगोदर बावड्याला सांगितलं होतं, देवदेवा दिवशी बावड्याला कॉल केला नाही दिवसभर, बावड्याला म्हणलं तू येच, तुला यायलाच लागतं, अशा गोष्टी पाहिजेत तेव्हा मी येतोय. मला भेटत नाही का माझ्या घरात मटण नाही, अरे रोज शिस्त या रोज शिजतंय. तुला खायचं का?
मी तर खाणारच आहे की, मला काय आता.
खाणारच आहे. ए प्रियंका, तुम्हाला दाखवतो मटण, दाखवतो तुम्हाला.
हा, जिथं असेल तिथं खाणारच की.
काय ते काय आम्ही काय हे होत नाही. ए, काय करते तू? हे बघा, हे बघा, इकडं अंडी उकडते ते, हो काय, इकडं मटण आहे.
पाणी बंद करा गॅस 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 बंद गॅस बंद करा की.
हे बघितलं का मटण? बघितलं का? आ, तुम्हाला काय खायचं म्हणलं इकडं कुठे आहे का? हे कुठे या? हो का, इकडं अंडी उकडलेली. अंडी कुठे ठेवली?
गॅस बंद खाल्लेल्या लेकरांनी.
खाल्ली का?
गॅस
रोज अंडी उकडलेली असते मित्रांनो. हो का, कुकरला आता मटण टाकायचं.
गॅस बंद करा की.
तू एक मला असली कामं सांगते, तू झाली माझा नवरा, मी झालोय बायको तुझी.
पोरगी मांडीवर बंद करा असं काय लय होत या मटणच फिरवायचं.
लगा सकाळी पण म्हणते पोरीला हे करा शिजवा, असलीच कामं सांगते.
अयो किती करताय. बाहेर हव्याला बसा म्हणलं होतं तुम्हाला, उलट्या करत होती.
तू काय म्हणली पोरीला?
काय म्हणली?
पोरीला हागायला बसवा म्हणजे ब मग
तसं नाही म्हणलं मी तुम्हाला, ऐकत जा ते कानातलं मळ काढा पहिल्यांदा तुम्ही.
काय म्हणली?
तुम्हाला म्हणलं त्याला चपातीच्या वासाने उचमळतय, तिला हवेला घेऊन बसा बाहेर.
हवेला म्हणली होती वय.
मुदाम करताय, येड्यात काढताय लोकाला.
<laughs> नाही जाऊ दे, तुझी चेष्टा केली ग. ती म्हणली हवेला बसवा, मला वेगळं ऐकू आलं, तिला ह्याला बसवा.
बरं जरा हिला टाकू द्या तोंडीला ती.
नाही तुझं डपडं गाणं गाणं गाव दे की, तुझं मोहर गाव दे.
गाण ही झाला आमचा विषय नवरा बायको चेष्टाचा, पण ही सिरियस आहे. ही का चुकतंय ना कुठतरी चुकतंय असं वाटतंय का नाही तुला?
हा वागतंय होय, शिकून चुकलं या ताई पण चुकलंय.
हा हा बस मग मग बस झालं, एवढंच माझं म्हणणं आहे.
ताईने बोलावं पाहिजे होतं तुला.
आज
थांब तिला आता ना लय भांडते, फोन करते तिला बोलते.
भांडते नाही मग तिने युट्यूबला व्हिडिओ तरी बनवा नव्हता पाहिजे की बावड्याला बोलायला, पण त्याची पोरं आजारी होती. असली कारण नको रे. तुम्ही इथनं अंतकरणापासून देवाला श्रद्धा मागायला कुठल्या पण इच्छा तुमच्या पूर्ण होते. वर्ण वर्ण उग देव चोळायचं आणि तुम्हाला सांगतो उग ती ही करायचं नाही, खाज उठन तिथं टिळला, तसलं नको रे बाबा.
पाण्यात फेकून दे.
श्रद्धा इथून पाहिजेत. काय उग दिसावं म्हणून जप करायचे आणि माळान पिळान ती देवारान हिन समजा दूर घरात गुदमारून मेल्याला सुद्धा कळायचं नाही. तसलं करू नका, आतून श्रद्धा करा, तुम्हाला देव प्रसन्न होईल.
बाबा झाली की रा प्रियंका,
तुम्ही आतून सोमाला बोलवा, आतल्या मला लगेच कळतं रे बाबा मी पण अडाणी नाही
प्रियंका अंडी संपली, राधाने खाल्ली तेवढं.
काय. आणि काय नाही बघताय तू व्हिडिओ, राग आला तरी जमन. तुला एकदा बोलवते देव देवा दिवशी मला बोलव नाही, तुला यायलाच लागतंय असं म्हणलं काय येत नाही तुझा भाव. आम्हाला राग येईन तसं तुला पण येत असेल, काय मला हे होत नाही. काय चुकीचं बोललो असलं सांग, चुकते तू कुठंतरी बघ, चुकते का नाही मला माहित नाही, पण मला वाटलं म्हणून मी व्हिडिओ बनव. तो जसा काल व्हिडिओ बनवला ना, बनवला का नाही?
दुर्गाचं मी डोळं बघितलं, दुर्गाचं डोळं
मग मी बनवणारच ना तुझ्या व्हिडिओला प्रति उत्तर.
असं होतं. आजी
तुझा कॉल आजपर्यंत आला का मला देव देव होऊस तर? कच्चातून हाणला असतं ना बोकडा, बोकडा आणू का मी? दोन चार बोकडा आणू असं दाराला अडकवतो आणि जसं जसं तुला सांगतो इच्छा होईल तसं एक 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 कापत खातो, गाव जीव घालतो.
खायापाशी नव्हतं ग, मी किती खातो, दोन घास खाल्लं तर माझं पोट भरतं, खायाबद्दल नाही. पण मला वाटतं मला का असं माझ्या बाबतीत असं का, मला तुझं का बाबा, मी कशात कमी पडतो मला सांग नक्की. ती काय देतो तुला? ती हाती देत असलं मी हातीचं पिलू देतो बाबा, फुल नाही फुलाची पाकळी. पण मी कुठं चुकत असलो मला तुम्ही सांगा बावडा, ह्याच्यामुळं तुला आम्ही लांब करतो, ह्याच्यामुळं तुझं जास्त लाड करत नाही, ह्याच्यामुळं आम्ही तुला बोलवलं नाही असं सांग ना.
एवढं एवढं नुसतं हात बोटावर
वर्ण वर्ण माया नका रे दाखवतो तुम्ही.
बोटावर आहे नुसतं.
सोमादादा आहे ना, हा यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे, काळीज पण काढून देतो, पोटाला नाही पण तुमच्या सुखासाठी काही करतो. पण तुम्ही नका असं मला, मग वाईट वाटतं मला. बघा यूट्यूब फॅमिली तुम्हाला कसं वाटतं?
आपल्या राधाला पाणी आण, पाणी आण, राधाला पाणी, आपल्या ताईला पाणी आण.
हिने फक्त एकदा मला दोन दिवस अगोदर सांगितलं होतं, देवदेव हाय येत येतो का एवढंच. पण देवदेवा दिवशी कॉल केला नाही, यायलाच लागतं, ये बाबा बोकड कापलंय, लय लांब आहे का असं नाही ना. मग माणूस म्हणतो आयला लय आग्रह करतं, गेलंच पाहिजे. नाही तिथं दहा दहा कॉल करून रडत पडत बसचे ना. कळतं रे समजा कळतं, आडान दोन नाही, असू दे, जसं नशीब आहे तसं आपलं काय. आणि तू ते बाजू घेते वय. आता कॅमेरा काढलं की कशी पलटायला लागली, कशी लगेच सरळ बोलायला लागली.
ए कुठं बोलली सर मी? काय काय बोलली आता? तुझ्याकडून बोलायला लागतं, तिच्याकडून बोलायला लागतं. एकीकडून बोललं मग ती म्हणे लेखाची बाजू घेते, लेखाकडून बोलती, लेकीची गरज नाही घ्यायला. लेकीकडून बोलत लेकू म्हणते जी आहे तिची बाजू घेते, माझी बाजू.
तुला तिन्ही लेकरं समान पाहिजे.
मग स- समानच बोलते मी, तिघाकडून बी बोलते.
आमच्या बाबतीत तुला मी हलकी साडी घेतली तिथून पुढे बोल, जीभ हसडून काढ माझी.
जे नाही. हा.
हा हाय पाय घेतो सम, तिने भारी भारीतलं घेऊन मी हलकी घेऊ दे, मग तू म्हण तू तुझं करतो, बायकोला भारी घेतो, बोट करीन ते तुझं असं ह्या जगातलं. तू फक्त समान न्याय देत जा.
आणि मग काय कोणाला तुझं करते काय? मी समान धरते. खरं तुझी लेकर दोन दिवस आजारी तर आठवडा झाला मी इथंच या.
हाय की, पण इथं काय म्हणते, जाऊ दे तुलाच लय, तूच गेला नाही तिने बोलवलं, तुझं काम होतं जायचं, मी नाही ही तवा जाऊन बसायला, मला मटण घे, मला भूक लागली म्हणून खायला.
हा.